खासदार आपल्या भेटीला हा कार्यक्रम आहे, दरबार वगैरे नाही आहे. आम्ही काही राजेशाहीमधली लोक नाही आहोत, सर्वसामान्य रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत. काही जणांनी काहीतरी दरबार वगैरे असा विषय मी माध्यमामध्ये पाहतोय. आम्ही दरबारी राजकारणवाले लोक नाही आहोत, लोकांमधली लोक आहोत. या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर अनेक कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी येत होतो, अनेक विभागात येत होतो. काही नागरिक त्यांचे प्रश्न घेऊन, पदाधिकारी प्रश्न घेऊन ठाण्याच्या कार्यालयात येत असतात. सातत्याने होणारी अधिवेशनं, विविध समित्यांच्या बैठका दिल्लीमध्ये, त्यातून जो वेळ मिळतो त्यातून मी ठाण्याच्या कार्यालयात बसलेला असतो. दुपारी 12पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. परंतु खासदार म्हणून त्या विभागातही जाणं गरजेचं आहे, लोकांना भेटणं गरजेचं आहे आणि याकरता आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि माझ्या स्वतःच्या इच्छेखातर हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आम्ही उघडलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. लोकांना भेटतोय, नाही भेटत आहे, मी सातत्याने लोकांना भेटतोय. बरेचशी लोक ठाण्याला येत असतात, मी वेगवेगळ्या कार्यक्रमानुसार या ठिकाणी येत असतो. मीडियाला मी पहिल्यांदा तुमच्या समोर या ठिकाणी भेटतोय. अनेक प्रश्न आहेत लोकांचे, महानगरपालिकेचे प्रश्न आहेत, कोणाचे सिडकोचे प्रश्न आहेत, गरजेपोटी घरांचा जो विषय आम्ही मार्गी लावला होता त्यातल्या काही अडचणी आहेत, काही MIDCचे विषय आहेत, ते विषय घेऊन आम्ही पोलीस स्टेशनचे काही लोकांचे प्रश्न आहेत, त्याविषयी आम्ही लोकांशी चर्चा करून तो सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बोनकोडेतली रहिवासी आलेले आहेत, त्यांनी माझ्याशी फोनवरही संपर्क साधलेला, आजही भेटायला आलेले आहेत. ज्या काही समस्या असेल त्या सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. उपमुख्यमंत्री आहेत, ते सातत्याने लोकांना भेटत असतात, लोकही त्या ठिकाणी त्यांना भेटत असतात आणि त्यांच्या समस्या घेऊन जात असतात. त्यामुळे त्यांनी दरबार म्हणजे त्यांच्यावरती तर पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि पालकमंत्री म्हणून तर योग्यरित्या ते हँडल करतायत. आपण पाहताय, जरी महानगरपालिका या ठिकाणी नाही आहे, लोकप्रतिनिधींचं शासन नाही आहे, तरी करोडो रुपयाचा निधी या ठाणे जिल्ह्याकरता आलेले आहे. विविध योजना या ठिकाणी आलेल्या आहेत, विविध प्रकल्प या ठिकाणी उभे राहतात. कोणाच्या जीवावरती उभे राहतात? एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी या जिल्ह्यावरती वरदहस्त त्यांचा आहे, त्यांचा बारीक लक्ष आहे, म्हणून या ठिकाणी या सर्व गोष्टी उभ्या राहिल्या आहेत. कोविड नंतर महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, अत्यंत फायनान्शियल पोझिशन ढासळलेली, परंतु शिंदे साहेब या ठिकाणी नगरविकास मंत्री आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री होते, आज उपमुख्यमंत्री आहेत, म्हणून ठाणे जिल्ह्याला पैशाची चणचण भासलेली नाही आहे.
बहुतेक रात्री जो त्यांनी थरा मारला होता किंवा जे काही रात्रीचं घेतात स्वस्त म्हणजे खालच्या लो प्रतीचं ते घेतात, त्यामुळे त्याची अंमलबजावणी, त्यांचा जो अंमल असतो तो फार लवकर त्यांचा उतरलेला नसतो. आज सकाळी सेम तो अंमलामध्येच जी काही ती नशा होती त्या नशेमध्येच ते बोलत होते. संजय राऊत, आधी तुम्ही माहिती घ्या, हा जो काही तुम्ही म्हणताय रेप करण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे. 2018ला ज्या मुंबई महापालिकेवरती आपली सत्ता आहे, तुमचे पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत होतात, आता जे तुमच्या आजूबाजूला फिरतात त्यांनी तो ठराव केला, तो ठराव नगरविकास खात्याला पाठवला आणि तुमच्याकडे 2021ला तो निर्णय झालेला आहे, ती वेतनवाढ रोखलेली आहे. ती वेतनवाढ तुमच्या पदाधिकाऱ्यांनी जो काही ठराव केला, तुमच्या भाषेत त्यांनी जो बलात्कार केला आहे तो त्यांनी घेतलेला निर्णय आहे. 2025 पर्यंत आमच्या महानगरपालिकेत तो लागू होता, परंतु मुंबई महापालिकेने ठराव केला, ती वेतनवाढ रोखली, म्हणून जो काही काल निर्णय जो घेतलेला आहे त्या संदर्भात मी आमच्या आयुक्तांशी चर्चा केलेली, मी स्वतः पत्र दिलेलं आहे. परंतु हा निर्णय 2021ला आपण घेतलेला, हा 21ला निर्णय झालेला आहे. संजय राऊत, आपण झोपला होतात, आपण बघा, माहिती घ्या. कालची उतरली नसली तरी दुपारनंतर तुम्ही माहिती घ्या, तेव्हा तुमचा जो अंमल उतरलेला असेल नशेचा. आपण चुकीच्या गोष्टी करायच्या आणि लोकांना दोष द्यायचं. मुंबई महापालिकेत हे केव्हाच बंद झालेलं आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ठरावानुसार बंद झालेलं आहे. बघा, कार्यकर्ते असतात, कार्यकर्त्याची इच्छा असते की आपला नेता मोठा व्हावा, आणखी मोठा व्हावा. त्यानुसार कार्यकर्त्यांनी इच्छेखातर जर काही केलं असेल तर एवढं काही त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर कार्यकर्त्यांच्या इच्छेला आपण काही म्हणू शकत नाही ना.